नमस्कार, मी आहे डॉक्टर खुशबू. आज मी सांगणार आहे तुम्ही अतिसारापासून मुलांचे कसे संरक्षण करू शकता. तुम्हाला फक्त काही चांगल्या सवयी आत्मसात करायच्या आहेत, मग अतिसारापासून बचाव होईल. आज मी तुम्हाला काही सोप्या पद्धती सांगेन ज्यामुळे तुम्ही मुलांचे अतिसारापासून संरक्षण करू शकता. अतिसारापासून बचाव करण्याची सर्वात परिणामकारक पद्धत आहे हात साबण आणि पाण्याने धुणे. तीन विशेष वेळी तुम्हाला हे करायचेच आहे. पहिली, जेवण बनवण्यापूर्वी. दुसरी, मुलाला जेवण भरवण्यापूर्वी. तिसरी, शौच करून आल्यानंतर. या तीन वेळी तुम्ही साबण आणि पाण्याने चांगले हात धुतले तर तुम्ही मुलांचा फक्त अतिसारापासून नाही तर अनेक आजारांपासून बचाव करू शकाल. सोबतच मुलाला सुद्धा हात धुणे शिकवा. जर तुमचं मूल स्वतःच्या हाताने जेवण खात असेल तर मुलाला जेवण्यापूर्वी हात धुवायला नक्की सांगा. मुलाने डायपरमध्ये शी केली असेल किंवा उघड्यावर तर लगेच ते साफ करा, जेणेकरून त्यावर माशी किंवा किडे येऊ नये. मुलाचे हातही साबण आणि पाण्याने स्वच्छ धुवा. उघड्यावर शौच करू नका आणि मुलालाही करू देऊ नका. शौचालयातच घेऊन जा. मुलाचे शरीर आणि आजूबाजूची जागा साफ आणि स्वच्छ ठेवणं आवश्यक आहे. त्यासाठी या चार गोष्टी लक्षात ठेवा. मुलाची नखं कापा आणि ती स्वच्छ ठेवा. मुलाचे केस वरचेवर धुवत राहा. घराची स्वच्छता ठेवा. मुलाला घरात बनवलेलं जेवणच खाण्याची सवय लावा. बाहेरचं जेवण भरवणं टाळा. मुलांच्या लसीकरणाकडे लक्ष ठेवा. एम सी पी कार्डमध्ये पुढचे डोस कधी द्यायचे आहेत हे बघा आणि वेळेवर लसी द्या. हे सगळं केल्यामुळे तुम्ही मुलांचा अतिसार आणि कितीतरी आजारांपासून बचाव करू शकता. अधिक माहितीसाठी आपल्या जवळच्या आरोग्य केंद्रातील डॉक्टर, आशा किंवा ए एन एम सोबत बोलून घ्या.